अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज व परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या दिव्य प्रेरणेने दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तालुका सेवा समिती हदगाव यांच्या वतीने हदगाव तालुक्यातील दोन ठिकाणी ब्लड कॅम्प आयोजित करण्यात आले होते. निवघा बाजार सेवा केंद्र येथे व तसेच बाबळी सेवा केंद्र येथे या दोन ठिकाणी रक्तदान शिबिराचे कॅम्प आयोजित करण्यात आले होते. रक्तदान शिबिरासाठी सर्व तालुका कमिटी, आजी माजी सर्व पदाधिकारी यांनी अतिशय सुंदर नियोजन केले होते. तसेच तालुका अध्यक्ष, तालुका युवा प्रमुख, तालुका कॅप्टन, बिन प्रमुख, भक्त शिष्य साधक तसेच विशेष म्हणजे निवघा सेवा केंद्र अध्यक्ष शेषराव कदम व बाबळी सेवा केंद्र अध्यक्ष पांडुरंग नरवाळे यांनी या कॅम्पसाठी विशेष कामगिरी केली होती. सत्संग अध्यक्ष, सत्संग कमिटी व विशेष संग्राम सेनेच्या सर्वांनीच अतिशय मेहनत घेतली. गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने हा कार्यक्रम यशस्वी झाला. सद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या संस्थानामार्फत संपूर्ण भारत देशामध्ये आठशे पन्नास ठिकाणी अधिक महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच जिल्हा सेवा समिती नांदेडमधील सर्व तालुक्यांमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तालुका सेवा समिती हदगाव यांच्या वतीने महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. निवघा ब्लड कॅम्पद्वारे एकशे दोन, बाबळी ब्लड कॅम्पद्वारे एकसष्ट, एकूण एकशे त्रेसष्ट रक्तदात्यांनी सहभाग घेतला.
अंतर्गत आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या रक्तदान शिबिरासाठी दोन ठिकाणी रक्तदान आयोजन केलेलं आहे, बाबळी आणि निवघा येथे. तर उत्कृष्ट असा प्रतिसाद चालू आहे आणि देतील. तर ह्या पीठाच्या अंतर्गत बरेचसे असे उपक्रम राबवले जातात, जसं की दुर्बल घटकांना सुविधा, त्याच्यानंतर झाडे लावा झाडे जगवा, तसाच एक हा हा एक उपक्रम आहे रक्तदान शिबिराचा. तर ह्याच्यातून बरेचसे ॲक्सिडेंट झालेल्या लोकांना ह्याच्यातून रक्त उपलब्ध होते. आणि आमच्या संप्रदायाचा एक संकल्प आहे, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा, हे माऊलीचे त्या शिकवणीचा आम्ही शिष्यगण तंतोतंत पालन करण्याचा प्रयत्न करतो. आणि ह्या अंतर्गत स्वामीजीनं दहा फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारी ह्या तारखेच्या अंतर्गत पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण राज्यामध्ये हे रक्तदान शिबिर चालू आहे आणि अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद पण चालू आहे. श्री गुरुदेव.
अनंतविभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने स्वस्वरूप संप्रदाय हदगाव, तालुका हदगाव या ठिकाणी बाबळी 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 सेवा केंद्र व निवघा सेवा केंद्र या ठिकाणी ब्लड कॅम्प ठेवलेले आहेत. तरी अ, रक्त रक्त हे कोण्या फॅक्टरीत बनत नाही, तर अ, आजकाल रक्ताची खूप आवश्यकता पडत आहे. स्वामीजीचा एक अ, संदेश आहे की तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा, याच्यासाठी ह्या प्रयत्न चालू आहे आणि स्वामीजीच्या कृपाने जास्तीत जास्त आमच्या हदगाव तालुक्यामध्ये रक्तदान व्हावं असे माऊलीचरणी प्रार्थना करतो. श्री गुरुदेव.
AS news महाराष्ट्रासाठी नांदेड हदगाववरून भगवान कदम.